माझं पूर्ण नाव आकाश प्रदीप गजभिये, राहणार सोनी. मी या सोनी या गावून, लाखांदूर तालुक्यातून, जिल्हा भंडारा इथून नागपूर इथे खास डॉक्टर भास्कर सुमन यांना भेटण्यासाठी आलो. मी एक झाडीपट्टीचा नामवंत कलाकार आहे आणि मी बऱ्याच वर्षापासून कविता लिहिण्याचा प्रयत्न करतो, लिहिल्या आहेत आणि माझ्या काळजातील माझी आई याच्यावर मी थोडासा भर टाकण्याचा प्रयत्न करतो. काही चुकापुला झाल्यास माफी करावी. मी लिहिलेली एक कविता सादर करत आहे माझ्या आईची. माझी माय जशी लुड्या वासराची गाय, माझी माय जशी लुड्या वासराची गाय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय. आम्ही दुधावरची लेकरं कधी भूक नाही मेली, आम्ही दुधावरची लेकरं कधी भूक नाही मेली, राबून दुसऱ्याच्या दारी खाऊ घाली तानुल्या पोटी, राबून दुसऱ्याच्या दारी खाऊ घाली तानुल्या पोटी, राबू राबू हळवी झाली हरिण चालीची ही माय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय. माझ्या मायेच्या डोईवरी सदा संसाराचा ओझा, माझ्या मायेच्या डोईवरी सदा संसाराचा ओझा, ना हरली संसाराला चिन्या पडल्या चेहऱ्याला, ना हरली संसाराला चिन्या पडल्या चेहऱ्याला, जशी पांढऱ्या रंगाची दुधावरची ही साय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय. आई तू खाऊन ऊन, आई तू खाऊन ऊन, थेंब घामाचे पिऊन, भरवली आम्हा सुखाचे घास, स्वतः उपाशी राहून, स्वतः उपाशी राहून. तुझी ही व्यथा पाहून माझं मन तुटून जाय, तुझी ही व्यथा पाहून माझं मन तुटून जाय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय. जेव्हा यायची दिवाळी नसे पैसा न पुरण, जेव्हा यायची दिवाळी नसे पैसा न पुरण, चार धुरे हिंडे माझी माय पाय लोखंडी करून, चार चार धुरे हिंडे माझी माय पाय लोखंडी करून, करून रक्ताने लाल लाल जसे देवीचे ते पाय, करून रक्ताने लाल लाल जसे देवीचे ते पाय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय. आई, आई तुलाच पाहून वाटे माय असावी साऱ्याले, आई तुलाच पाहून वाटे माय असावी साऱ्याले, नको होवो कोणी पोरका मी सांगेन वाऱ्याले, नको होवो कोणी पोरका मी सांगेन वाऱ्याले, शिकवण्या माणुसकी जशी केलीस धाय धाय, शिकवण्या माणुसकी जशी केलीस धाय धाय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय, तुम्हा सांगू काय काय. माझी माय जशी लुड्या वासराची गाय, किती सोसलेत कष्ट तुम्हा सांगू काय काय, तुम्हा सांगू काय काय. धन्यवाद. जय.